एबीपी माझावर आणि आता टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी कार्यक्रमात उद्या पंतप्रधान मोदी भाग घेणार. नवी दिल्लीतल्या डॉक्टर आंबेडकर आंतरराष्ट्रीय केंद्रात होणार कार्यक्रम. संघाच्या राष्ट्र निर्माणातील कार्याबद्दल पोस्टाचं तिकीट प्रसिद्ध करणार. खास नाण्याचंही मोदींच्या हस्ते प्रकाशन होणार. खासदार Owaisi यांची Ahilyanagar मधली आजची सभा रद्द. Ahilyanagar पोलिसांनी सभेसाठी दिली होती परवानगी. Owaisi यांची सभा आता नऊ ऑक्टोबरला होणार. Gondia मध्ये ठाकरेंची Shiv sena आणि राष्ट्रवादीत राडा. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नानू मुदलियार यांना मारहाण. ठाकरेंच्या पक्षाच्या जिल्हा प्रमुखासह सहा जणांवर गुन्हा दाखल. मारहाणीची घटना Cctv त कैद. Nanded मध्ये शाळेत जायला बस नसल्यानं विद्यार्थ्यांचा बससमोर Rasta roko. आक्रमक झालेल्या चिमुकल्याने Mukhed तालुक्यातील Hairakwadi गावाजवळ बस रोखली. हळदा ते Mukhed बस सेवा सुरू करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. Jalna तील Nirakheda गावात साप पकडण्याचं धाडस करताना एका तीस वर्षीय तरुणाने सापाला तरुणाला सापाने चावा घेतलाय. त्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाला. Govind hiwale असं या तरुणाचं नाव. Prasad oak दिग्दर्शित वडापाव चित्रपट दोन ऑक्टोबर पासून प्रेक्षकांच्या भेटीला. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी Ramnath Payade college of hospitality स्टडीजला दिली भेट कलाकारांनी. यावेळी विद्यार्थ्यांनी बनवला तब्बल साडेसात किलोचा वडापाव. सोन्याच्या दरामध्ये पंधराशे रुपयांची वाढ. सोन्याचे दर एक लाख सोळा हजार पाचशे रुपयांवर. जीएसटीसह हे दर एक लाख वीस हजारांवर जाऊन पोहोचल्यानं सोन्याच्या दराने गाठला नवा उच्चांक. स्पेनमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. मुसळधार पावसानंतर स्पेनमधील व्हॅलेन्सियाच्या रस्त्यांवर पुराचं पाणी, अनेक घरांमध्ये पाणी घुसलं, नागरिकांचं मोठं नुकसान.